नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या पंधरा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे नालायक मधुला आता शकुंतलाचा फोन आलेला असतो आणि ती आता तिला फोन करून सांगते की इकडे आमच्या इकडे सी बी आयची रेड पडलेली होती आणि आमचं खूपच नुकसान झालं, जे त्यांना नाही दिसावं ते सुद्धा इकडे दिसलेलं आहे आणि आमची खूपच फजिती होऊन गेली. आता हे ऐकल्याच्या नंतर आता मधुला खूपच टेन्शन आलेलं असते. आता ती आपल्या रूममध्ये बसलेली असते तेव्हा तिथे आता सिंधू येते आणि सिंधू आता मधुला म्हणते आणि ती तिच्या गळ्यामध्ये हात टाकते आणि तिला म्हणते की हे बघ, तू जे गोदा मावशीला मुलगी दत्तक देणार होती ना, ती मुलीचा आम्हाला पता पाहिजे, कारण की गोदा मावशीला तिच्याबरोबर थोडासा वेळ घालवायचा आहे, म्हणून त्या मु मुलीला लवकरात लवकर तू घेऊन ये. आता असं आता मधुला म्हटल्याच्या नंतर इकडे मधुला तर खूप मोठं टेन्शनच आलेलं असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार? आता मधुने मधुला आता सिंधूने आपल्या प्लॅनमध्ये आता चांगलंच अडकवलेलं आहे. आता मधू कशा प्रकारे अंकुर आणि सावीचा पता तिला दे देईल आणि सावी तिला इकडे घेऊन येईल आणि कशा प्रकारे आता ती आपला गुन्हासुद्धा आता मधू ही सर्वांसमोर कबूल करणार, हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.